राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
नाथा भाऊ के सम्मान में, नाथा भाऊ के सम्मान में, राष्ट्रवादी मैदान में, नाथा भाऊ के सम्मान में, राष्ट्रवादी मैदान में। नाथा भाऊ संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
खरं तर गेल्या काही दिवसापासून जळगाव जिल्ह्यामध्ये नको ते इश्यूवर विनाकारण वातावरण ढवळून निघत आहे. अनेक समस्या शेतकऱ्यांच्या, आज पशुधनावरती लंपीसारखा आजार या जिल्ह्याला ग्रासलेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. पाऊस पडत नाही आहे आणि अशा वेळेला नको त्या इश्यूवर, जे की कोणाच्या व्यक्तिगत जीवनाशी आहेत, त्याच्यावरती व्यक्तिगत वादातून पक्षीय इश्यू उभे केले जात आहेत. हे या जिल्ह्याचं दुर्दैव आहे. हे प्रथम राष्ट्राचे जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो. खरं तर काल परवा काही मंडळींनी नाथाभाऊंच्या सारखा एक ज्येष्ठ नेता, काही काळ ते फार मोठा काळ ज्यांनी भाजपमध्ये घालवला आणि त्या भारतीय जनता पार्टीने काल परवा ज्या पद्धतीने एक त्यांच्या फोटोच्या संदर्भामध्ये तिथे निषेध केला आणि शाई फेकली, ही बाब अतिशय निषेधार्ह आहे. खरं तर जे प्रकरण चाललं आहे ते न्यायप्रविष्ट आहे, त्यावर मी बोलू इच्छित नाही. परंतु दोन्ही नेते, विरोधी पक्षातले आणि आमचे नेते नाथाभाऊ यांच्यामध्ये जो वाद आहे तो खरं तर व्यक्तिगत आहे. याला पक्षीय स्वरूप देणं ही बाब अत्यंत या जिल्ह्याच्या दृष्टीने खेदजनक आहे. कुठेतरी दोन्ही बाजूनी हे व्यक्तिगत वाद थांबावी, माझी स्वतःची प्रामाणिक आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने इच्छा आहे. काय असेल ते न्यायालयीन बाबी आहेत, त्यामध्ये त्या होत राहतील, परंतु व्यक्तिगत लेवलला जाऊन टीका करणे, नाथाभाऊ सारख्या व्यक्तिमत्वाला यामध्ये ज्या पद्धतीने शाई फेकली त्या अतिशय दुर्दैवी गोष्टी होत आहेत. नवीन पिढीने यातून काय संदेश घ्यावा, काय शिकावं कार्यकर्त्यांनी, ही बाब अतिशय गंभीर आहे. म्हणून या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.